सध्या इन्स्टावर एका रील स्टारची भलतीच हवा आहे. पार नॅशनल टीव्हीच्या लोकांनी पण या रील स्टारची दखल घेतली आहे बरं का. मग आपण तरी उगाच कशाला मागे राहायचं? तर सध्या चर्चेत आलेला हा रील स्टार आहे जीवन हेळवी, जो इन्स्टावर त्याचे डेली रुटीन, वर्कआउट याबद्दलचे व्लॉग स्टाईल रील्स बनवतो. आता यात नवीन काय असं तुम्हाला वाटेल, पण वर्कआउट करणारा, भारीतलं भारी एडिटिंग करणारा आणि रील बनवणारा हा जीवन इतर इन्फ्लुएन्सर्स किंवा रील स्टार पासून खूप वेगळा आहे बरं का. कारण जीवनची पार्श्वभूमी. जीवन भटक्या जमातीतून येणारा पोरगा आहे. ना राहण्याचा ठिकाणा ना कामाचा. काही दिवसांनी एका गावातून आपला मुक्काम हलवायचा आणि दुसऱ्या गावात जायचं असं त्याचं आयुष्य. पण यातही आनंद शोधत जीवन आनंदात त्याचं जीवन जगतो. तर हे सगळं करताना तो परंपरागत त्याच्याकडे आलेलं कामही सांभाळतो बरं का. ते काम म्हणजे kulivachan करणं. एरवी जिमची कपडे घालून वर्कआउट करणारा जीवन कामाला जाताना मात्र धोतर, सदरा, डोक्यावर गांधी टोपी आणि पाठीवर गुलाबी रंगाच्या कापडामध्ये गुंडाळलेली बुकं घेऊन जातो. बुकं म्हणजे नोंदवही, ज्यात अनेक कुटुंबियांच्या कुळाच्या नोंदी असतात. जीवन हेळवी समाजातून येतो, जो वेगवेगळ्या कुटुंबियांच्या कुळाच्या नोंदी ठेवतो. त्यांच्या घरी जाऊन kulivachan करतो आणि काही नवीन नोंदी असतील तर त्या सुद्धा लिहून घेतो. आजकाल या अशा परंपरा लुप्त होत असताना जीवन मात्र त्याचं हे परंपरागत चालत आलेलं काम अतिशय आनंदाने करतो. तर त्याचा हाच प्रवास, या दरम्यान त्याला येणारे अनुभव, त्याला येणाऱ्या समस्या याचा तो कशा पद्धतीने सामना करतो हे त्याच्या रील्समधून पाहायला मिळतं. तर आपल्या या जीवनचे सध्या इन्स्टावर पन्नास हजाराहून अधिक फॉलोअर्स पूर्ण झाले असून दिवसेगणिक त्याच्या फॉलोअर्सचा आकडा वाढतच आहे. तर तुम्ही जीवनच्या रील्स पाहता का ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.